मुस्लिम धर्मियांच्या मोहरम उत्सवानिमित्त ahmednagar शहरातील बारेइमाम कोठला या ठिकाणी आलमची स्थापना करण्यात आली आहे.
जिसे बनना है हुर अज़ा खाने चले बुलाया जा रहा है।
सध्या मुस्लिम धर्मियांचा मोहरम उत्सव सुरू असून मोहरमच्या दुसऱ्या तारखेला बाराईमाम कोठला येथे आलमची स्थापना पोलीस उपअधीक्षक अमोल भारती आणि तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी बाराईमाम ट्रस्टच्या वतीने पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांचा शाल आणि प्रसाद देत बाराईमाम ट्रस्टच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सय्यद खालिद, आरिफ सय्यद, दस्तगीर बडेसाब जागीरदार, शेख शकूर, अजित सय्यद, जुबेर हुंडेकरी, सय्यद निसार बडेसाब जागीरदार, खान नजीर, जी जी खान, माजी नगरसेवक सादिक सय्यद, मुजावर सय्यद रफा, वाहिद अली सय्यद फैजान आदी उपस्थित होते.
सल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद. आज मुहर्रम की दो तारीख थी, इसी सिलसिले से आज रात को ठीक साढ़े नौ बजे अलम की इस्तादगी की गई. ये पांचों अलम जो है ये मुहर्रम की दो तारीख को बिठाए जाते हैं, जो हर साल मुताबिक इस साल भी मुहर्रम को रात को साढ़े नौ बजे बिठाए गए. इसमें तमाम अहले से ahmednagar आए थे. इसमें फातिहा खानी, दरूद खानी हुई और उसके बाद न्याज की तकसीम हुई.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.